नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, B M S B H M एसचं नवीन Schedule आलेलं आहे. आत्ताच तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे पूर्णपणे नोटीस आलेली आहे. तर बारा बारा असं हे आत्ताच उशिरा ही नोटीस आलेली आहे. तर अगदी काय नोटीस आहे ते अगदी तुम्हाला मी या स्क्रीनवरती सांगणार आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट होता की मॅडम, थर्ड राऊंड आपल्याला होईल का, स्ट्रे वॅकन्सी राऊंड थर्ड होईल का? पण आपल्याला एक दिवसापूर्वी तुम्ही नोटीस पाहिली असेल की B M S B H एसमध्ये प्रवेश घेण्यासाठी वीस डिसेंबर अशी ही मुदतवाढ म्हणून आपल्याला डिक्लेअर केलेलंच होतं. तर त्यामध्ये अगदी हा थर्ड राऊंड होणार आहे हे आपल्याला क्लिअर झालेलंच आहे. तर आणि त्यानंतर आणखीन एक खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा एक क्वेश्चन होता की क्वालिफाई क्वालिफाईंग जो आपला क्रायटेरिया आहे तो कमी होऊ शकतो का? हे पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा क्वेश्चन होता. पण मला असं वाटतं की आणखीन तो कमी होण्याचे चान्सेस फार कमी राहणार आहेत. आणि हे पूर्णपणे नवीन Schedule जे आलेलं आहे ते अगदी मी तुम्हाला सांगणारच आहे. कारण जे काही विद्यार्थी खूप सारे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती अगदी पाहिलंच असेल की खूप साऱ्या लोक म्हणजे ह्यांचे टीचरांचे की तुम्ही व्हिडिओ पाहताय की की नवीन चॉईस फिलिंग करता येईल का? तर हे त्या संदर्भामध्ये अगदी खूप महत्त्वाचं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे सीट मॅट्रिक्स आता आपल्याकडे येईलच, हे राऊंड तीनचं, स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनचं, तर हे आज उशिरापर्यंत येईल. आणि त्यानंतर जी ऑनलाईन चॉईस फिलिंग राहणार आहे ती अगदी फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये जी चॉईस फिलिंग तुम्ही केली होती ती न राहता आता नव्यानं चॉईस फिलिंग तुम्हाला करता येणार आहे. आणि ती चॉईस फिलिंग तेरा आणि चौदा असं हे दोन दिवस तुम्हाला दिलेले आहेत पूर्णपणे. तर तुम्ही अगदी चॉईस फिलिंग नव्यानं करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झाली नाही आत्तापर्यंत, त्या विद्यार्थ्यांनी अगदी फर्स्ट सेकंड फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेली असेल तर ती अगदी म्हणजे त्यात ग्राह्य धरणं धरले जाणार नाही. तुम्हाला नव्यानं चॉईस फिलिंग अगदी क करायला हा चान्स राहणार आहे. तर अगदी ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत सीट अलाउड झालेली नाही आहे तर त्या सर्व विद्यार्थ्यांना अगदी stray vacancy round one, stray vacancy round two आणि हा जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन जो आहे त्याचं हे Schedule पूर्णपणे आलेलं आहे. तर हे पूर्णपणे अगदी मिळून नव्याने तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे अगदी नव्यानं जे तीन कॉलेजेस नवीन येणार आहेत तर त्याची दाट शक्यता आहे. तर कोणते ते तीन कॉलेजेस आहेत तेही अगदी मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. आणि तुम्ही स्क्रीनवरती पुढे पाहत असाल, त्याचा पूर्णपणे टाईम पण दिलेला आहे. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे. तेरा आणि चौदा असे हे दोन दिवस दिलेले आहेत. आणि त्यानंतर जो काही डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट आपल्याला आहे ती पंधरा तारखेला येणार आहे. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग अगदी सोळा, सतरा आणि अठरा असं हे पूर्णपणे तीन दिवस दिलेले आहेत संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. आणि त्यानंतर आणखीन एक त्यांनी पूर्णपणे इथं declaration of selection list online stray vacancy round four असं हे पूर्णपणे दिलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा जर सीट्स उरल्या तर तिथे चॉईस फिलिंग न करता डायरेक्ट त्यांनी तिथे सिलेक्शन लिस्ट लावणार आहेत, ती आहे ती अठरा तारखेला, असं त्यांनी पूर्णपणे Scheduleमध्ये दिलेलं आहे.
तर फक्त तुम्हाला आता ह्यावेळेस चान्स आहे चॉईस फिलिंग करायची, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही चॉईस फिलिंग करा. आणि नेक्स्ट जी चॉईस फिलिंग राहणार आहे, जर सीट्स जर तुम्ही राहिल्या वॅकेंट तर त्यावेळेस तुम्हाला चॉईस फिलिंग नसणार आहे. डायरेक्ट तुम्हाला सिलेक्शन लिस्ट तुमच्या पुढे येणार आहे अठरा तारखेला. ओके, आणि त्यानंतर पुन्हा परत जॉईनिंग आहे. ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एकोणीस आणि वीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत असं हे पूर्णपणे टाईमटेबल दिलेलं आहे. तर वीस तारखेला वीस डिसेंबरला पूर्णपणे अगदी आपली ही काउन्सिलिंग संपणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर पूर्णपणे अगदी हे तुम्ही व्यवस्थित नवीन आलेले हे Schedule तुम्ही वाचा, लक्षात येईल. ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, ह्या पूर्णपणे अगदी तुम्ही केअरफुली वाचा. काही डाऊट्स असले तर नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे नवीन Schedule आलेलंच आहे, आत्ताच जस्ट हे आलेलं आहे. तर तुम्ही अगदी व्यवस्थित वेबसाईटवरती झूम करून पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट होता की मॅडम स्ट्रे बी एम एसचा प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ किती आलेला होता, तर थर्ड राऊंडचा किती येऊ शकतो. तर बी एम एसचा अगदी आपण जर सेकंड राऊंडचा प्रायव्हेटचा कट ऑफ पाहिला तर दोनशे ऐंशी ला गेला होता. अगदी एस सीचा कट ऑफ आणि एस टीचा पाहाल तर दोनशे चौतीस राहिलेला होता. ओपनचा होता तर टू एटी वनला राहिलेला होता. तर जवळजवळ म्हणजे दोनशे ऐंशी हा बी एम एसचा प्रायव्हेटचा कट ऑफ राहिलेला आहे. आणि बी एच एम एसचा विचार केला तर ओपनचा वन नाईंटी नाईनला राहिलेला आहे आणि एस सीचा वन नाईंटी एटला राहिलेला आहे आणि एस टीचा वन फोर्टीला कट ऑफ राहिलेला आहे. तर हे प्रायव्हेट तुम्हाला बी एम एस बी एच एम एसचं कट ऑफ सांगितलेलं आहे. तर ह्या रेंजमध्ये तुम्हाला जस्ट एक दोन मार्क कमी असतील तरीसुद्धा तुम्हाला ह्या थर्ड राऊंडमध्ये नक्कीच तुम्हाला इथे चान्स राहणार आहे. तर व्यवस्थित तुम्ही चॉईस फिलिंग करा. ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे काही तीन नवीन कॉलेजेस येणार आहेत तर ते सुद्धा मी अगदी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही ह्या चॅनल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना हा व्हिडिओ सेंड करताना लक्षात येईल की लास्ट अगदी ज्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा नवीन कॉलेजेस येण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. त्यामुळे अगदी ते नवीन कॉलेजेस आले तर सीट मॅट्रिक्समध्ये नक्की ॲड होतीलच आणि त्यामुळे तुम्हाला चॉईस फिलिंग करते वेळेस ते लक्षात येईलच. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करा आणि तुमचं सीट हे असं सिक्युअर करून ठेवा. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.